नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
वीस तारखेला निवडणुका झाल्या, तेवीस तारखेला मतमोजणी संपली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी प्रणित युतीला प्रचंड मोठं बहुमत मिळालं. राज्यामध्ये अद्यापपर्यंत कुणालाही मिळालेलं नसेल एवढं भयंकर म बहुमत भारतीय जनता पार्टी प्रणित युतीला मिळालं. त्यापाठोपाठ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोदी आणि शहांनी मुख्यमंत्रीपदाचा निर्णय घ्यावा, आपला कुठल्याही प्रकारचा अडसर नसेल अशा प्रकारचं विवेचन देखील केलं आणि आपली भूमिका जाहीर केली. त्यानंतर ताबडतोब देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर होईल असा अंदाज वर्तवण्यात येत होता. मात्र या गोष्टीला देखील आता तीन दिवस उलटले, मात्र अद्यापपर्यंत राज्याचा मुख्यमंत्र्यांचं नाव केंद्रातनं घोषित करण्यात आलेलं नाही. नाही म्हणायला देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील अशा चर्चांना उधाण आलेलं आहे. मात्र असं जरी असलं तरी राज्यामध्ये मराठा मुख्यमंत्री हवा का या संदर्भातली चाचपणी देखील केंद्रातनं होत आहे. अमित शहा आणि विनोद तावडे यांची या संदर्भात नुकतीच एक बैठक देखील झाली. या बैठकीनंतर काल रात्री अमित शहा यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांची देखील बैठक झाली. या बैठकीमध्ये मावळते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. मात्र असं जरी असलं तरी या घटनेला देखील आता तब्बल सोळा तास उलटून गेले आहेत. मात्र अद्यापही राज्याचा पुढचा मुख्यमंत्री कोण या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये संदिग्धता आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीच्या आमदारांची एक बैठक बोलावली जाईल आणि त्यामध्ये विधानसभेतील नेता ठरवला जाईल असं सांगण्यात येत आहे. मात्र या सगळ्या गोष्टींना एवढ्या मोठ्या प्रमाणात विलंब होत असल्याकारणाने मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये तर्कवितर्कांना उधाण आलं आहे. राज्यातील सध्याच्या राजकीय वातावरणामध्ये एक प्रश्न आता मोठ्या प्रमाणामध्ये विचारला जाऊ लागला आहे आणि हा प्रश्न म्हणजे एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होणार का? एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळात सहभागी होतील का? एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील का? असे अनेक प्रश्न या संदर्भात आता विचारले जाऊ लागले आहेत.
वास्तविक अडीच वर्ष एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाला एक वेगळी उंची आणि झळाळी प्राप्त करून दिली. राज्यातला सर्वाधिक लोकप्रिय नेता म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे बघितलं जाऊ लागलं. मात्र नंबर्स हे सगळ्यात महत्त्वाचे असतात आणि ते नंबर्स भारतीय जनता पार्टीकडे आहेत. एकशे बत्तीसपेक्षा जास्त त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडावं लागलं. आता काल या संदर्भात एक बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे झाली. अमित शहा यांच्या या बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेची भूमिका स्पष्ट करत गृह खातं, त्याचप्रमाणे नगरविकास खातं आपल्याला मिळावं, त्याचप्रमाणे बारा मंत्रिपदं मिळावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे. नगरविकास खातं आणि गृह खातं यांना एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्यामुळे जनरली नगरविकास खातं हे मुख्यमंत्री आपल्याकडे ठेवतात. केवळ आणि केवळ फक्त यापूर्वी उद्धव ठाकरे यांनी नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे यांना दिलं होतं. आता देवेंद्र फडणवीस हे खातं एकनाथ शिंदेंना देतात का हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये बार्गेनिंग सुरू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शह काटशहाचं राजकारण सुरू आहे. या पार्श्वभूमीवर महायुतीचं मंत्रिमंडळ कधी अस्तित्वात येतं हे बघणं देखील अतिशय औत्सुक्याचं आहे. राज्यामध्ये ज्या काही राजकीय घडामोडी घडत आहेत त्यामध्ये सध्या सगळ्यात जास्त रिलॅक्स कोण वाटत असेल तर ते अजितदादा पवार. अजितदादा पवार यांनी अगदी निकाल लागल्यानंतर दोन दिवसातच आपला पाठिंबा देवेंद्र फडणवीस यांना असल्याचं जाहीर केलं आणि आपण मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये नाही हे देखील जाहीर केलं. त्यामुळे सध्या सर्वाधिक रिलॅक्स जर कोणी दिसत असेल तर ते अजितदादा पवार दिसत आहेत. कारण साधारणपणे दहा मंत्रिपदं त्यांच्या वाट्याला येतील आणि त्यांचं जे लाडकं मंत्रिपद आहे वित्त खातं, हे वित्त खातं अजितदादांकडेच जाईल याची देखील त्यांना संपूर्ण खात्री आहे. त्यामुळे सध्या जो काही बार्गेनिंगचा गेम सुरू आहे त्यामध्ये अजितदादा पवार फार कुठे दिसत नाहीत. त्यामुळे सर्वाधिक रिलॅक्स मुद्रा सध्या अजितदादा पवार यांची दिसून येत आहे. अजितदादा आता एका वेगळ्या कॉन्फिडंट अजितदादा सध्या समोर येत आहेत. ज्या अजितदादा पवारांची निवडणुकीमध्ये सर्वाधिक हेटाळणी झाली, अजितदादांचे जास्तीत जास्त दहा आमदार निवडून येतील, अजितदादांचे जास्तीत जास्त बारा पंधरा आमदार निवडून येतील अशी अवहेलना केली जात होती, त्या अजितदादांचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त झालेला आहे. अजितदादांचे एक्केचाळीस आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे अजितदादा सध्या सेलिब्रेशनच्या मूडमध्ये दिसत आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
निवडणुकांचा निकाल लागून आता तब्बल एक आठवडा व्हायला आला तरी ई व्ही एमचं कवित्व मात्र काही कमी होताना दिसत नाही. काल राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणूक विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. विधानसभा निवडणुकीत सर्व ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पोस्टलमध्ये सर्वाधिक मतं मिळाली असून हाच ट्रेंड पुढे राहणं अपेक्षित असतं. मात्र मतमोजणीमध्ये तसं झालं नाही असं सांगत आव्हाड यांनी मतदान यंत्रांबाबत संशय व्यक्त केला आहे. तसंच मतदान बंद झाल्यानंतर सायंकाळी सहा ते अकरा या वेळात अचानक मतदानाच्या टक्केवारीमध्ये वाढ कशी झाली असा सवाल देखील श्री आव्हाड यांनी उपस्थित केला आहे.
सायंकाळी सहा ते रात्री अकरा या कालावधीत तब्बल शहात्तर लाख मतं वाढली असल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. काही जिल्ह्यात तब्बल दहा टक्क्यांपर्यंत मतदानाच्या टक्केवारीत वाढ झाली असल्याचं देखील आव्हाड यांनी म्हटलं आहे.
सात पूर्णांक त्र्याऐंशी टक्के वाढ झाली आहे पाच ते अकरा मध्ये. संध्याकाळी पाच ते अकरा मध्ये शहाऐंशी टक्के त्र्याऐंशी टक्के सात seven point eighty three percent वाढ झाला वाढ झाली आहे. याचा अर्थ शहात्तर लाख मतं त्या दरम्यान सहा वाजता तर हे बंद होतं. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये फक्त दीड टक्के वाढ झालेली आहे आणि याबाबतची कुठलीही माहिती इलेक्शन कमिशन द्यायला तयार नाही.
दरम्यान आव्हाड यांनी अशा प्रकारचा आरोप केल्यानंतर ताबडतोब अजितदादा पवार गटाचे प्रवक्ते श्री आनंद परांजपे हे पुढे आले. महाराष्ट्रातील जनतेने अजित पवार हेच राष्ट्रवादी विचाराचे आणि पक्षाचे खरे वारसदार असल्याचं दाखवून दिलं आहे. ई व्ही एम हॅक होत असेल तर आव्हाडांनी आमदारकीचा राजीनामा देऊन मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये बॅलेट पेपरवर निवडणुकीला सामोरं जावं, त्यामुळे दूध का दूध पाणी का पाणी होईल असं थेट आव्हानच श्री आनंद परांजपे यांनी दिलं आहे.
माझं तर खुलं आवाहन सो कॉल्ड डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांना आहे की त्यांना जर वाटत असेल की ईव्हीएम मशीन हॅक होतं तर त्यांनी त्यांच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर सर्वात पहिली महाराष्ट्रातली निवडणूक ही मुंब्रा कळवा विधानसभेमध्ये आपण घेऊया, म्हणजे दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
असं म्हटलं जातं, भारतीय जनता पार्टी ही एक निवडणुकीची मशिनरी आहे आणि त्यामुळेच एका निवडणुकीच्या विजयामध्ये जास्त रेंगाळून न राहता भारतीय जनता पार्टी ताबडतोब दुसऱ्या निवडणुकीच्या कामकाजाला सुरुवात देखील करत असते आणि हेच बघायला मिळतं आहे सध्या ठाणे शहरामध्ये. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच जाहीर होतील असं आता स्पष्ट होऊ लागलं आहे. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच या निवडणुका होतील असं देखील बोललं जात आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी या निवडणुकांमध्ये आता तयारीला लागलेली आहे. त्यासाठी जिल्ह्यावार विभागवार बैठकांना देखील सुरुवात करण्यात आली आहे. सदस्य नोंदणीला देखील आता सुरुवात झाली आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात पन्नास हजार नवीन सदस्य अभियान राबवण्याचे निर्देश भारतीय जनता पार्टीचे नेत्यांनी दिले आहेत. त्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी आता विभागवार बैठका घ्यायला देखील सुरुवात केली आहे. ठाण्यातील वर्तकनगर येथील भाजपच्या विभागीय कार्यालयात बुधवारी माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी नवनिर्वाचित आमदार, जिल्हाध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची विभागवार बैठक देखील या संदर्भात घेतली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.